आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
मुगवली स्वयंभू गणपती स्थान येथे चोरट्याने दानपेटी फोडली. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. माणगाव तालुक्यातील मुगवली गावाशेजारी जागरूक देवस्थान ते म्हणजे स्वयंभू गणपती स्थान. याच मंदिरात चोरी झाल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार असे की स्वयंभू गणपती स्थान हे मंदिर गावाजवळच असून या मंदिरात एका अज्ञात चोरट्याने दरवाजाची कडी तोडून बाजूच्या दरवाजातून आत प्रवेश केला आणि आतील असलेली दानपेटी ही एका अज्ञात स्थळी नेऊन फोडून त्यातील रक्कम घेऊन चोरटे फरार झाले. या चोरीचा घटनाक्रम संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून अधिक तपास माणगाव पोलीस करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव, रायगड.
दानपेटी चोरीस गेली तर सकाळी आमचा नेहमीप्रमाणे पुजारी येतो, तो सहाच्या टायमाला पुजारी आला आणि त्यांनी बघितलं तर लॉक तोडलेला होता. म्हणून त्यांनी अध्यक्षांना फोन केला, उपाध्यक्षांना फोन केला, ग्रामस्थांना सर्वांना कळवण्यात आलं आणि सर्व ग्रामस्थ इथे येऊन बघितलं तर लॉक तोडलेला आणि दानपेटीच चोरीस गेली होती. बाकी त्यांनी काय नव्हतं केलं. आणि ते बघितल्याच्या नंतर मग कंप्लीट केली आणि पोलीस निरीक्षण करून ते पोलीस येऊन त्यांनी निरीक्षण केलं आणि मग आम्ही दानपेटी बघितली आजूबाजूला तर आमच्या पाण्याच्या टाकीच्या पलीकडे दानपेटी पडलेली होती. मग ती पोलिसांना पण दाखवली आम्ही. मग त्यांनी सर्व निरीक्षण करून आणि सी सी फुटेज चेक केला, त्याच्यामध्ये सर्व क्लिअर दिसत होते, फक्त त्यांचे चेहरे बांधलेले होते त्याच्यामुळे चेहरे काही दिसत नव्हते, फक्त त्यांचं डोलच दिसत होतं, त्याच्यामुळं ते काही ओळखू आलं नाही. पण जे टी शर्ट घातलं होते त्यांनी पॅन्टी घातलं होतं आणि बूट घातलं होतं, ते बूट आणि पॅन्टी असे बघून त्यांना असं जर ओळखण्यात आलं तर तुरंत कल कळवावे इकडे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.